नमस्कार. आपण एका बुद्धकथेला बघूया, ज्या बुद्धकथेमध्ये असं दिलेलं आहे की त्रासाचं ओझं अर्थात सुखी राहण्याचा मार्ग. तथागत गौतम बुद्ध आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येकाचं शंका निरसन करत असत, समस्येतून उपाय सांगत असत. त्यांच्याकडे आलेला कोणीही विन्मुख होऊन परतत नसे. त्यामुळे प्रत्येकजण आपल्या दुःखाची उकल करण्यासाठी तथागत बुद्धांकडे येत असे. एक दिवस एक व्यक्ती एक प्रश्न घेऊन भगवान बुद्धांच्या भेटीला आला. भगवान बुद्धांच्या नुसत्या दर्शनानं त्या व्यक्तीचं मन शांत झालं. ही मनशांती सातत्यानं अनुभवता यावी म्हणून त्या व्यक्तीने भगवान बुद्धांना प्रश्न विचारला. भगवान, आम्ही संसारी माणसं छोट्या छोट्या गोष्टींनी त्रासून जातो. आम्हाला तुमच्यासारखं कायम आनंदी, कायम सुखी कसं बरं राहता येईल? कृपया मार्गदर्शन करा. भगवान किंचित हसले. ते म्हणाले, यावर उपाय तुला आज नाही उद्या देतो. उद्या सकाळी मी प्रभात फेरीसाठी जंगलात जाणार आहे, तेव्हा तू सुद्धा माझ्याबरोबर ये. त्या व्यक्तीला वाटलं, उचित जागी उचित वेळी भगवान आपल्याला काहीतरी मंत्र सांगणार असावेत. त्याने होकार दिला आणि तो आनंदानं परतला. दुसऱ्या दिवशी सकाळी ठरलेल्या वेळी भगवान फेरफटका मारायला निघाले. तेव्हा ती व्यक्ती वेळेआधीच हजर झाली आणि भगवान बुद्धांबरोबर चालू लागली. भगवान बुद्ध पण शांतपणे चालत चालत होते आणि त्या व्यक्तीच्या मनात चलबिचल सुरू होती. भगवान तो मंत्र कधी देतील याची त्याला उत्सुकता लागली होती. तेव्हा भगवान बुद्धांनी वाटेत पडलेला एक जड दगड उचलला आणि काही न बोलता त्या व्यक्तीच्या हाती दिला. त्यानेही तो निमूटपणे हातात घेतला आणि दोघे चालत राहिले. ठराविक अंतर कापून परतीच्या मार्गाला लागले. तरीही भगवान बुद्ध काहीच बोलत नव्हते. त्याची चिडचिड होऊ लागली आणि दगड हातात धरून हात प्रचंड दुखू लागला. त्याचा संयम संपला आणि तो म्हणाला, भगवान, हे ओझं आणखीन उचलवत नाही. हा दगड आता खाली ठेवून देऊ का? भगवान बुद्ध हसून म्हणाले, अरे तू हातात दगड घेऊन चालतोय हे मी केव्हाच विसरलो. तुला त्या दगडाचं ओझं होत होतं तर कधीच टाकून द्यायचंच नाही का? माझ्या सांगण्याची काय वाट बघत बसलास? पण भगवान, तुमच्या आज्ञेशिवाय मी हा दगड खाली कसा ठेवणार? असे म्हणत तो मनुष्य हतबल झाला. बुद्ध म्हणाले, अरे पण यामुळे वेदना तर तुला सहन कराव्या लागल्या ना? हेच तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. आपण आयुष्यभर अनेक विषयांचं ओझं अकारण वाहत राहतो आणि त्याचा त्रास आपल्याला होतो. आपल्याला होणाऱ्या त्रासाची दुसऱ्याला कल्पनाही नसते. त्याच्या सांगण्याची वाट पाहत न बसता हे ओझं लवकरात लवकर टाकून देण्याची कला जर आपल्याला आत्मसात करता आली तर मग बघा, आयुष्यभर सुखी आनंदी होण्याशिवाय पर्याय नाही. या संपूर्ण कथेचं तात्पर्य असं आहे की एखाद्याच्या बोलण्याचा, वागण्याचा आपण इतका त्रास करून घेतो की मनाला लावून घेतो, परंतु ज्यामुळे आपल्याला त्रास झाला त्याच्या हे गावीही नसतं. मग आपण तरी त्रास का करून घ्यायचा आणि कोणाकोणाचा त्रास करून घ्यायचा? त्रासाच्या क्षणांमध्ये सुखाचे क्षण लोप पावत जातात. आयुष्य भरभरून जगण्याचा आनंद घ्या. जे ओझं त्रास देतं ते काढून टाका. प्रवास आपोआप सोपा होत जाईल. बुद्धाच्या या बुद्धवचनानं आपलं सगळ्यांचं कल्याण हो.